शक्यतो वादाकडं न वळता ऐतिहासिक संदर्भ पुरेपूर घेऊन, कारण त्या बाबतीत आमचे जे निर्माते आहेत ब्रिगेडियर साहेब, त्यांनी कटाक्ष ठेवलेला होता की ऐतिहासिक संदर्भ घेऊनच आपण पुढं जायचं. वास्तविक ताराराणींच्या बाबतीत फार कुणाला माहिती नाही आहे, पण आता नुकतंच म्हणजे महाराष्ट्रातले जे थोर विचारवंत आणि इतिहास संशोधक जयसिंगराव पवार सर यांचा जो ताराराणी हा समग्र चरित्रात्मक ग्रंथ आता उपलब्ध झालेला आहे, ज्याचं नुकतंच प्रकाशन झालं. तर माझ्या बाबतीत मी हे भाग्य आहे की मी जयसिंगराव पवार सरांच्या बरंचसं सहवासात राहून ताराराणींच्या बद्दल किंवा शिवरायांच्या बद्दल बरंचसं अवलोकन मला करता आलं. आणि यापूर्वीच्या काही कलाकृतींसाठी मला ताराराणी वाचावं लागलं, त्यामुळं मी तो कटाक्ष ठेवला की जे अभ्यासातून माझे स्वतःचे काही निष्कर्ष असे होते की एक उपेक्षित काही भाग आहे किंवा औरंगजेब इथं येण्याचा जो काळ आहे की शिवरायांच्या संपूर्ण हयातीत तो औरंगजेब ह्या महाराष्ट्राकडं येऊ धजलेला नाही आहे, पण शिवरायांच्या मृत्यूनंतर लगेच तो सहा महिन्यात इथं येतो, याची कारणं काय असू शकतील? तो इथं आला, आल्यानंतर तो सत्तावीस वर्ष परत जाऊ शकला नाही, याची काही कारणं असू शकतील? कारण जर विचार केला मोगली सत्ता ही त्या काळातल्या नकाशाप्रमाणे जर पाहिली तर प्रचंड हिंदुस्थानभर पसरलेली मोगली सत्ता आणि त्यातला कुठंतरी एखाद्या सुभ्यापेक्षाही एक चतुर्थांश भाग मानावा एवढं आपलं स्वराज्य, आणि अशा स्वराज्यातले मावळे पेटून उठतात आणि या औरंगजेबाला इथं सत्तावीस वर्षे खिळवून ठेवतात, हा खरं तर खूप मोठा राजकारणाचा भाग आहे. तर या गोष्टीकडं ऐतिहासिक तथ्यांच्या आधारेच पाहिलं गेलं पाहिजे, कुठलीही चमत्कृती म्हणून नाही. आणि ह्या तथ्यांच्या आधारे जर पाहिलं गेलं तर खूप काही ऐतिहासिक मूल्य आपल्याला सापडतात जे आपल्याला नाटक पाहिल्यानंतर लक्षात येतील. त्यामुळे त्याचा उहापोह मी आत्ता करत नाही, पण ते पाहिल्यानंतर आपल्याला नक्कीच कळेल. पण ऐतिहासिक तथ्य समोर ठेवूनच आम्ही ही मांडणी केली, एवढं मात्र आत्ता फक्त सांगतोय मी.
Vpl YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.